शिर्डीत दारूबंदी असताना मध्यवर्ती ठिकाणी अनधिकृतपणे देशी व विदेशी दारू विक्री होत असल्याची माहिती शिर्डी पोलिसांना मिळताच शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा ताफा अचानक शिर्डीतील वराह चौक येथे दाखल झाला असता चोरून दारू विक्री करणाऱ्यांची धावपळ उडाली आणि पोलीस घरी पोहोचण्याच्या आधीच दारू विक्रेते आपल्या घरांना वाऱ्यावर सोडून पसार झाले. पोलिसांनी बारकाईने प्रत्येक संशयित घरांची तपासणी करत मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूच्या बाटल्या ताब्यात घेतल्या. यातील दोघा घरात मात्र दारू विक्री करणाऱ्यांची कल्पक बुद्धी आणि पोलिसांचा चाणाक्षपणा दिसून आला. यातील एका घरात अंघोळ करण्याच्या बाथरूममध्ये खालच्या बाजूला दिसणार नाही अशा पद्धतीने दारू लपवण्यासाठी भुयार करण्यात आलेले दिसून आले, ते पोलिसांनी शोधून काढले. तर दुसऱ्या एका आलिशान घरात चकचकीत किचन आणि फर्निचर केलेल्या घरात गॅस टाकी ठेवण्याच्या कप्प्यात गॅस टाकीखाली प्लायवूड ठेवून त्या प्लायवूडखाली एक गोपनीय खड्डा करत त्यात महागड्या विदेशी दारूच्या बाटल्या लपवून ठेवल्या असता पोलिसांच्या चाणाक्ष नजरेने त्यासुद्धा शोधून काढल्या. मात्र दारू विक्रेत्यांची हुशारी अशी की जमिनीवरील टाईल्सच्या हुबेहूब रंगाचा प्लायवूड कोपऱ्यातील गॅस टाकीखाली सुद्धा टाकण्यात आला होता. मात्र पोलिसांनी तेथील मुद्देमाल शोधून काढत ताब्यात घेतला. पोलिसांची चाहूल लागताच सध्या घरातील सर्व सदस्य पसार झाले, तर आलिशान तीन मजली इमारत असलेल्या घरात सुद्धा दारूचा मुद्देमाल वगळता कोणीही मिळून आले नाही. घरात टीव्ही मात्र तसाच सुरू होता आणि घरातील मौल्यवान वस्तू सोडून पोलिसांच्या भीतीने घरातील सर्व सदस्य अचानक गायब झाल्याने गेले कुठे असा सवाल उपस्थित झाला. इमारतीच्या गच्चीवर कुलूप लावून गच्चीवर असलेल्या जिन्याच्या सहाय्याने पलीकडच्या इमारतीवर उतरून सदस्य पसार झाले असावेत असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. तर मुद्देमाल जप्त करून शिर्डी पोलीस स्टेशनला नेला असता पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी शहरातून पायी फिरत कायदा व सुव्यवस्था पाळण्याचे नागरिकांना आवाहन केले आहे.